छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जय कालिकादेवी शिक्षण संस्था संचलित शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आणि कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत करिअर कट्टा मार्गदर्शन आणि व्यक्तिमत्व विकास आणि कौशल्य विकास पुणे यांच्यामार्फत एक दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष भाऊराव लक्ष्मणराव कोलते हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य नारायण कोलते यांनी सविस्तर केले. विद्यार्थ्यांना आयुष्यामध्ये शिक्षणानंतर व्यावसायिक आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या, त्यामुळे विशिष्ट मार्गदर्शनाची आवश्यकता असते. तेव्हा पुणे येथील मोटिवेशनल स्पीकर डॉक्टर किशोर आंबेगावकर यांचे विद्यार्थ्यांना अनमोल असं मार्गदर्शन लाभले. डॉक्टर आंबेगावकर म्हणालेत की उज्ज्वल करिअर घडवण्यासाठी शिक्षणाबरोबरच व्यक्तिमत्व विकास होणे आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी व्यक्तिमत्व विकास आणि प्रभावी संभाषण कौशल्य आत्मसात करावं. कर हर मैदान फतेह या व्यक्तिमत्व विकास आणि कौशल्य विकास, प्रभावी संभाषण कौशल्य प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये संपन्न व्हायला पाहिजे. शाळेत आणि कॉलेजमध्ये येणारा प्रत्येक विद्यार्थी भविष्यातील स्वप्ने पाहत असतो. मात्र उत्तम करिअर घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यक्तिमत्व विकास आणि प्रभावी संभाषण कौशल्य अंगीकृत करता आलं पाहिजे. महाविद्यालयीन शिक्षण हे विद्यार्थ्यांचे अंतिम शिक्षण नसून ते एका व्यावसायिक क्षेत्राचा प्रारंभ असला पाहिजे. नोकरी आणि व्यवसाय करत असताना आपण इतरांसोबत कसा संवाद करतो यावर प्रामुख्याने अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. कोणत्याही क्षेत्रात काम करण्यासाठी आपण एक चांगली व्यक्ती होणं महत्त्वाचं आहे. यावेळी ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपली कामे स्वतः करावी, दिवसभर मेहनत करावी म्हणजे रात्री शांत झोप लागते. आपले कार्य एवढे उठावदार पाहिजे की आपली अनुपस्थिती इतरांना जाणवली पाहिजे. पाच वर्ष मेहनत घ्या, पन्नास वर्ष आरामात आणि सुखात जीवन जगता येतं. शिक्षण घेत असताना आतापासून तयारी करा की आपल्याला कोणत्या क्षेत्रात करिअर करायचं ते ठरवा. सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, अभियंता, I T I शिक्षण आणि स्वतःचा व्यवसाय हे ध्येय आतापासूनच ठरवा, तरच जीवनात यशस्वी भरारी घेता येते, असं प्रतिपादन डॉक्टर किशोर आंबेगावकर सर यांनी सर्व विद्यार्थी आणि शिक्षक, पालक यांना सांगितले. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षक वर्ग उपस्थित होता. तर सर्व विद्यार्थी आणि पालक तसेच पत्रकार बंधू आणि आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे खास करून डॉक्टर किशोर आंबेगावकर सर यांचे विशेष आभार मानलेत की त्यांनी एवढ्या ग्रामीण भागात येऊन विद्यार्थ्यांना मोफत आणि अतिशय प्रेरणादायी असे मार्गदर्शन केले. प्राध्यापक जीवन कोलते पाटील यांनी सर्वांचेच आभार मानले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.